नमस्कार मंडळी, रामराम. तर आजची माझी भटकंती आहे नाशिकमधील अजिंक्य रामशेज किल्ला या ठिकाणी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रामशेज किल्ल्याच्या पायथ्याशी आल्यावर महाराष्ट्र शासन वन विभागाने एक फलक लावले आहे, अजिंक्य रामशेज माझा अभिमान. म्हणजे नाशिकमधील रामशेज किल्ला हा अजिंक्य आहे. तसेच किल्ल्याच्या पायथ्याशी रामशेज किल्ल्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्हाला किल्ल्यावर कोणत्या मार्गावर काय काय बघायला मिळेल याची संपूर्ण माहिती दिली आहे. तसेच किल्ल्यावरती गेल्यावर पण प्रत्येक मार्गावर फलक लावले आहेत. चला मंडळी, तर मग आता मी किल्ले भ्रमंतीला सुरुवात करतो. आपण पहाटे लवकरात लवकर किल्ले भ्रमंतीला सुरुवात केली पाहिजे, म्हणजेच पहाटे सकाळी सहा वाजता, कारण नंतर किल्ल्यावरती गेल्यावर उन्हाचं प्रमाण पण खूप वाढतं. रामशेज किल्ला हा नाशिकमधील एक भव्य डोंगरी किल्ला आहे. हा किल्ला भारतातील महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील नाशिक पेठ रोड आशेवाडी गावात आहे. किल्ल्याच्या थोडं वरती आल्यावर डोंगरी भागात भगवान शंकराचे दर्शन होते. पावसाळी दिवसात गुहेच्या छताच्या भागातून पाण्याची धार कोसळत असते, जी थेट शिवपिंडीवर पडताना पाहायला मिळते. हा एक नैसर्गिक चमत्कारच आहे. त्यानंतर गडावर जाताना वाटेत एक गुहा लागते. या ठिकाणी श्रीराम मंदिराचे दर्शन होते. प्रभू श्रीराम या किल्ल्यावर विश्रांतीला जायचे आणि तेथे त्यांची शेज आहे, म्हणून या किल्ल्याला रामशेज असे नाव पडले. श्रीराम मंदिराच्या जवळच तुम्हाला रामशेज किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार चालू होते. प्रवेशद्वाराच्या येथे गुहेच्या समोरून जाणाऱ्या पायऱ्या थेट गडमाथ्यावर जातात. महादरवाजामधून आत गेल्यास पश्चिम बाजूस एक अर्धवट पायरी उतारावर एक खोली दिसते. तुम्ही बघू शकता, त्यामध्ये आतील बाजूस एक कमानाकृती छोट्या देवळ्या दिसतात. त्या खोलीत लागूनच एक कमानाकृती दरवाजा आहे. त्यातून खाली उतरून गेल्यावर आपल्याला कमानीखाली खोल्या आढळतात. या ठिकाणचे दगडी चिरे काढून किल्ल्याच्या तटाचे बांधकाम केल्याचे जाणवते व ते काढून झालेल्या या जागेत धान्य साठा व रसद साठवण करण्यासाठी या जागेचा वापर केला जात असे. चुना निर्माण करण्याच्या खाणीजवळच एक खालील बाजूस कातळ खोदून तयार केलेला एक महादरवाजा पाहायला मिळतो, म्हणजेच हत्ती दरवाजा. कातळ खोदून पायरी मार्गाने उतरून या ठिकाणी जावे लागते. पुढे जाताना छिन्नी हातोडा वापरून बनवलेल्या नवीन महादरवाजाचे प्रवेशद्वार हे एक वैशिष्ट्यपूर्ण नमुना आहे. अत्यंत अरुंद असा हा मार्ग बनवण्याचे काम अंतिम टप्प्यात होते. या दरवाजाचे ठिकाण पाहता गोमुखी बांधणीची रचना करता येत नसल्याने याचे तोंड उत्तरेकडे केल्याचे दिसते. हत्ती दरवाजाच्या ठिकाणाहून थोडे पुढे गेल्यावर उजव्या बाजूला आपणास एक चुना बनवण्याची खाणी पाहायला मिळते, जी दगडी बांधकाम पक्के करण्यासाठी लागणारा चुना निर्माण करण्यासाठी तयार केली गेली होती. आणि आता मी उत्तर चौकी चोर खिंडीच्या दिशेने चाललेलो आहे. किल्ल्याच्या वायव्य दिशेला एक भूमिगत खुदाई करत निर्माण केलेला चोर दरवाजा आपणास पाहायला मिळतो, ज्याचा उपयोग संकटकाळी केला जात असे, विशेषतः दाणागोटा किंवा धान्य पुरवठा करण्यासाठी.
तसेच बाहेर संकटकाळात जाण्यासाठी व गुप्त संदेश पोचवण्यासाठी याचा वापर केला जात असे. याची जडणघडण पाहता बाहेरील बाजूने हा दरवाजा कुठे आहे हे जराही लक्षात येत नाही. तसेच दरवाजा तटाच्या बाजूने दिसू नये अशी किल्ल्याची रचना होती. हे आहे गणेश कुंड. तटबंदी तसेच इतर इमारती बांधकाम करताना लागणारे दगड काढण्यासाठी ज्या सकल भागात खुदाई केली गेली त्या ठिकाणी अनेक पाण्याची टाकी तयार झालेली पाहायला मिळतात, जी किल्ल्यावरील लोकांच्या पाण्याची गरज पूर्ण करतात. यामध्ये साठवलेले पाणी अत्यंत चांगले आहे. तसेच किल्ल्याच्या वरील भागात एक छोटेसे मंदिर लागते, ते आहे भवानी देवीचे मंदिर. मंदिराच्या बाहेर त्रिशूल असून आतील बाजूस आपल्याला भवानी देवीचे दर्शन होते. किल्ल्याच्या वरील भागात आपणास किल्लेदार वाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. तसेच जागोजागी इतर इमारतीचे देखील अवशेष पाहायला मिळतात, ज्या ठिकाणी किल्लेदार तसेच शिवबंदीतील माणसे राहत होती. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आजूबाजूला निगराणी करण्यासाठी टेहळणी बुरुज असल्याचे पाहायला मिळतात. अलीकडे त्याची दुर्व्यवस्था जरी दिसत असली तरी त्याची टेहळणी जागा व तिथून दिसणारा आजूबाजूचा प्रदेश यावरून टेहळणी बुरुजाचे महत्त्व प्रतिबिंबित होते. अजिंक्य रामशेज किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील नाशिक शहराच्या उत्तरेला चौदा किलोमीटर अंतरावर आहे. नाशिक जवळच्या दिंडोरी गावापासून हा दहा मैलाच्या अंतरावर असलेला सपाट प्रदेशावरील उंच गिरिदुर्ग म्हणजेच अजिंक्य रामशेज किल्ला. रामशेज किल्ल्याची उंची तीन हजार दोनशे फूट आहे. तसेच छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याने आपल्या अस्तित्वाची चुणूक इतिहासाला दाखवण्याचा पराक्रम केला. पुढे शिवकाळात हा किल्ला स्वराज्यात दाखल करण्यात आला. हा किल्ला सलग सहा वर्ष मराठ्यांनी अजिंक्य ठेवला. शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक असलेला अजिंक्य रामशेज किल्ला. आणि सध्या रामशेज किल्ला हा स्वतंत्र भारत सरकारच्या ताब्यात आहे. कोणत्याही ऋतूत हा किल्ला नजरेस पडतो. पावसाळ्यात तो ढगांमध्ये लपाछपी खेळत असला तरीही लपाछपी फार काळ चालत नाही. त्यामुळे ढगाच्या थंड वातावरणात किल्ला पाहता येतो. रामशेजला भेट देण्यासाठी हिवाळाही तसा उत्तमच. वातावरण साफ असल्याने आजूबाजूचा मोठा परिसरही आपल्याला न्याहाळता येतो. अजिंक्य रामशेज किल्ला हा एक प्राचीन वास्तू आणि महाराष्ट्रातील एक महान वारसा स्थळ आहे. स्थानिक प्रशासन आणि पर्यटन विभागाद्वारे हे एक पर्यटन स्थळ म्हणून चांगले राखले गेले आहे. तसेच सगळ्या वयातील लोकांना या किल्ल्यावर सहज जाता येते. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, शेअर करायला सुद्धा विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तोपर्यंत राम राम.